मित्रांनो नमस्कार, VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आम्ही talodhi-Amgaon या रस्त्यावरती आलेलो आहोत आणि या रस्त्याला येण्याचं मुख्य कारण म्हणजे माझ्या मागे बघू शकता ज्या पद्धतीनं चिखल झालेला आहे या रस्त्याचं, की परिपूर्णरित्या खराब आणि डामाडोल कंडिशनची ही रस्ते आहेत. इथं पावसामध्ये पूर्ण मार्ग बंद होऊन जातात आणि इथं एक छोटासा पूल बनवण्यात आला आणि पूल बनवल्यानंतर जो पाहिजे त्या प्रमाणात याच्यावरती काम व्हायला पाहिजे रस्त्याचं, तो काम झालेलं नाही. त्यामुळे पूर्ण पावसाच्या दिवसामध्ये चिखल झालेला आहे या रस्त्याचं आणि थोडासा जर पाऊस आला तर हा रस्ता पूर्णपणे बंद होतो आणि इथून टू व्हीलर, फोर व्हीलर वगैरे जे काही आहे ते जाऊ शकत नाही. आता प्रश्न हा आहे की या रस्त्याची तर अगोदरच पूर्ण खराब कंडिशन झालेली आहे, परंतु जर अचानक जर या रस्त्यालगत जे काही छोटे मोठे गावं आहेत त्या गावातून जर इमर्जन्सी काही जर झाली तर त्याला ॲम्ब्युलन्स कोणत्या रस्त्याने आणावं, कोणत्या रोडनी त्याला गडचिरोलीच्या मुख्यालयापर्यंत पोहोचवावं, ही खूप मोठी समस्या या रस्त्याच्या परिस्थितीला बघून मनामध्ये निर्माण होत आहे. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.